नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. श्रावण आहे म्हणजे पुरणपोळी ही झालीच पाहिजे. तर आज आपण श्रावण स्पेशल मिक्स पिठाची पूरणपोळी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्रावण महिन्यातील उपवासासाठी देवासाठी गोड नैवेद्य म्हणून आज आपण पूरणपोळी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ घेताना चांगल्या क्वालिटीची घ्यायची, म्हणजे सर्व डाळ आहे ना ती एकसाथ चांगली शिजल्या जाते. तिला आपल्याला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवायचे, पण धुवायच्या आधी तिला चांगली व्यवस्थित अशी साफ करून घ्यायची. आणि डाळ धुताना ना जास्त चांगली जोरात अशी चोळून चोळून धुवायची नाही. चोळून चोळून धुतली ना तर त्याच्यातले स्टार्च आहेत ते निघून जातात आणि मग पुरणपोळीला चांगली टेस्ट येत नाही. म्हणून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवायची, पण हलक्या हाताने धुवून घ्यायची. डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ बुडेल वरती चार बोटं पाणी येईल ना एवढं पाणी ठेवायचे. पाणी जरी जास्त झालं ना तरी घाबरायचं नाहीये, त्याची तुम्ही कटाची आमटी करू शकता. डाळ आहे ना ती भिजशी घालायची नाही. जर डाळ भिजशी घातली तर शिजते लवकर, पण ना ती पुरणपोळीचं पुरण आहे ना ते टेस्टला थोडं फरक पडतो, म्हणून डाळ भिजशी घालायची नाही. डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. त्याच्यामध्ये दोन पिंच अशी आपल्याला हळद घालायची आणि पुरणाला ना चांगला कलर येतो आणि पुरणपोळीला पण मस्त कलर येतो. पाव चमचा मीठ. हळद तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण मीठ आहे ना ते घालायचं, पण आपल्या डाळीला मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे या पद्धतीने मीठ घालायचं. तसाच कुकर उकळ उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा आहे आणि त्याला एक उकळी काढून घ्यायची. बघू शकता तुम्ही हे जे आपला फेस आलेला आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. ही डाळ तुम्ही टोपात पण शिजवू शकता. टोपात शिजवलेल्या डाळीचं पण पुरण ना खूप छान होतं. आपल्याला हे फेस काढायचा, कुकरचं झाकण लावायचं आणि चार शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करायचा. आपला कुकर थंड झाला की उघडायचे आणि ही डाळ चाळणीमध्ये ओतायची आणि नितळायला ठेवायची. बघू शकता तुम्ही आपली डाळ कशी शिजली आहे ती. डाळ आहे ना ती थंड व्हायला नको ना, म्हणून त्याच्यावरती आपल्याला असं झाकण ठेवायचं आणि त्याच्यातलं पाणी आहे ते चांगलं नितळून घ्यायचं. अशी झाकून ठेवली ना की बघू शकता तुम्ही कशी डाळ गरम राहते ती. डाळ गरम असली ना की गूळ आहे तो पटकन वितळतो आणि हे पाणी आहे ते आपल्याला त्याची कटाची आमटी करायची आहे. डाळ मी परत कुकरमध्ये काढून घेणार आहे. तिला गरम गरम अशी मॅश करून घ्यायची. आपण अशी मॅश केली ना की गूळ टाकल्याच्या नंतर ना पटकन असं गूळ वितळला पण जातो. आणि कधी कधी काय होतं, गूळ आपण पहिला घातला तर डाळ आहे ना ती गुळाबरोबर शिजवल्यावर थोडी कडक होते, मग पटकन मॅश होत नाही, खूप वेळ लागतो वाटायला. म्हणून डाळ पहिली चांगली व्यवस्थित अशी मॅश करून घ्यायची. आपली अर्धा किलो डाळ आहे तर आपण अर्धा किलो याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. हा साधा गूळ घेतला तर पुरणपोळीला कलर चांगला येतो आणि जर तुम्ही असा देशी गूळ घेतलात ना तर पुरणपोळीला थोडा कलर पण थोडा कमी अंधक असा येतो आणि थोडी गोडाला कमी पण असते. तुम्ही कोणता पण एक वापरू शकता. पाचशे ग्राम माझी डाळ आहे तर पाचशे ग्राम इथे मी गूळ घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवर ठेवायचं. गूळ आणि डाळ आहे ती गरम होत जाईल ना तसं ते पातळ होत जाईल. सुरुवातीला थोडं पातळ होईल आणि नंतर मग तुम्ही परत असं मिक्स करतच राहिलात ना ते घट्ट होणार. आणि डाळ आहे ना ती आपल्याला सतत अशी मिक्स करायची आहे आणि ती सुद्धा खालून तळापासून मिक्स करायची, नाही तर तळाला ना तुमचा गूळ डाळ चिटकणार आणि मग ती लागणार आणि पुरणाला असा करपल्यासारखा सुवास येणार आणि मग पोळी पण चांगली होणार नाही.
मिक्स करायसाठी लांब दांड्याचा पलटा घ्यायचा, म्हणजे हातावर शिंतोडे उडत नाही. जर तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी करत असाल आणि पुरण तयार झालं का नाही म्हणून कसं ओळखायचं, तर आपण जे काय चमचा बिमचा काय पलटा घेणार ना ते असं डाळीमध्ये टोचायचं. असं पडलं ना की समजायचं की आपलं पुरण तयार झालेलं नाही म्हणून, म्हणजे आपल्याला अजूनच मिक्स करायला पाहिजे. किंवा तुम्ही असं पलित्यावर घेतलं आणि असं उलटं केलं की ही बघा हे खाली पडते, म्हणजे आपलं पुरण आहे ते तयार झालेलं नाही. आपलं पुरण तयार होत आलं ना की नंतर त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. उशिरा वेलची पावडर घालायची म्हणजे आपल्या पुरणाला ना चांगला सुवास येतो. काय होतं कधी कधी ना चणा डाळ आहे ना ती सगळ्यांनाच जमत नाही, पोट फुगतं, म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ घालायचं, म्हणजे पोटाला पण त्रास होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गूळ आहे म्हटल्याच्या नंतर जायफळ घातलं ना तर चांगली टेस्ट येते. एक तीन पिंच तरी आपण इथे जायफळ घालणार आहोत. आणि साखर टाकून वाटलेली आहे म्हणून वेलची पावडर मी इथे एक चमचा घातलेली आहे. तुम्ही जर अशीच वेलची वाटलीत ना तर तुम्ही अर्धा चमचाच घालायची आणि मिक्स करून घ्यायची. तुम्ही इथे सुंठ पावडर पण पाव चमचा घालू शकता. आपलं पुरण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. असा पलटा पडला नाही ना की पुरण तयार झाले समजायचं. गॅस बंद करायचं. एवढं असं आपल्याला सरसरीत ठेवायचं. एकदमच जर सुकं केलं ना ते वाटल्याच्या नंतर पण परत सुकं होतं ते एकदम. तर पोळीला पुरण आहे ना ते सगळीकडे मग पसरत नाही. पलिता पलटी गेला ना की ते पुरण पडलं नाही ना की समजायचं की आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे. गॅस आहे तो बंद करायचा आणि गरम गरम तुम्ही चाळणीमध्ये वाटून घ्यायचे. इथे मी या चाळणीमध्ये पुरण वाटून घेणार आहे. पेला घ्यायचा नाही, पेला लगेच गरम होतो. ग्लास किंवा तांब्या घ्यायचा आणि त्याला असं आपल्याला वाटून घ्यायचं. आज आपण सर्व पुरणाच्या पोळ्या करणार नाही आहोत, तर अर्ध्याच पुरणाच्या आपण करणार आहोत. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर फक्त गव्हाच्या पिठाचे पण बनवू शकता किंवा फक्त मैद्याच्या पण बनवू शकता. त्याच्यामध्ये एक चिमूटभर अशी हळद घालायची आणि पिठाला मिठाची टेस्ट येणार नाही या पद्धतीने दोन चिमूटभर असं मीठ घालायचं आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं. पीठ आपल्याला असं भिजवून घ्यायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आपल्याला एकदम पीठ तारवालं करायचं आहे, पण मळून मळून करायचं आहे. आणि एक चार मिनटं तरी ह्याला पीठ मळून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. जेवढा तुमच्याकडे वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला झाकून ठेवायचं. आपल्या पिठाला तर अर्धा तास झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा तेल घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला तेल आणि पाणी असं घेऊन घेऊन पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. तेल आहे ना ते तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण तुम्हाला खरं सांगते की जर जेवढं तुम्ही पिठामध्ये तेल मुरवाल ना तेवढी तुमची पुरणपोळी तोंडात घातल्या घातल्या विरघळते. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळणार ना तेवढी तुमची पोळी आहे ती मऊ लुसलुशीत पण होणार आणि अशी चांगली मस्त टम्म अशी फुलून पण येणार आहे. मग पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं. मी एक दहा मिनटं तरी हे पीठ आहे ते चांगलं मळून घेतलेलं आहे. असं आपटून आपटून मळायचं चांगलं. असं पहिल्यातली लोकं ना पाट्यावरती ह्याला चेचायची.
आणि पिठाला चांगली तार सुटली पाहिजे. थोडंसं मी तेलाचा हात घेतलेला आहे आणि पीठ आहे ते चांगलं असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे तुमच्या ताटाला चिटकलेलं आहे ना ते तुम्ही चमच्याने काढून घ्यायचं, असंच वेस्ट करायचं नाही आहे. पीठ तुम्ही एक तर याच्यावरती ओला कपडा घालून तरी ठेवू शकता किंवा तुम्ही तेल घालून पण ठेवू शकता. याच्यावर थोडंसं तेल लावायचं आणि झाकून ठेवायचं. आपण पोळ्या जेव्हा करतो ना तेव्हा गोळी घेताना आपल्या हाताला तेल लागतंच ना लावायला, मग ह्याच्यावरती तेल टाकून ठेवायचं, मग आपल्याला ओला कपडा घालायची गरज नाही आहे. असं जर तुम्ही मऊसूत तसं प पीठ बनवलं ना तर तुमची पोळी पटपट पटपट अशी सरकल्या पण जाते, चांगली लाटता पण येते. आणि पीठ कडक असेल तर मग आपल्याला ताकद लावून लाटायला लागते. मग ताकद लावून लाटली ना की मग सारण आतलं कुठेतरी जातं दुसरीकडे, एकीकडे जातं एकीकडे जात नाही, किंवा मग कधी कधी सारण आहे ना ते पण मग पोळपाटला चिटकतं. म्हणून असं पीठ आहे ते मऊसूत मळून घ्यायचं. असे गोळे करून घेतले ना की आपल्याला पोळ्या पटापट करायला येतात. पण गोळे करताना ना एकदम असे दाबून दाबून जोराजोरात नाही करायचे, अगदी हलक्या हाताने करायचे असे, म्हणजे ते लाटताना ना पटकन असे पसरले जातात. तुम्हाला जेवढी पोळी मोठी करायची असेल ना तेवढे तुम्ही गोळे मोठे घ्यायचे. आपलं पीठ आणि पोळीला लावण्यासाठी तूप. पोळपाट आणि लाटण्याला ना थोडंसं पीठ चोळून घ्यायचं, जेणेकरून आपलं पोळपाट लाटणं थोडंसं ओलसर असेल तर पोळी चिटकू नये म्हणून असं चांगलं चोळून घ्यायचं आणि झाडून टाकायचं. ते गोळी अशी पिठाची घ्यायची, तेलाचा हात घ्यायचा नाही आणि तिला असे मोदकासारखी पसरट करायची. पीठ आपलं मऊसूत आहे ना पटकन होते अशी. त्याच्यामध्ये हा पुरणाचा गोळा भरायचा आणि अंगठ्याने हे पीठ आहे ना त्याचं वरती करायचं आणि ह्या अंगठ्याने हे पुरण आहे ते आत दाबत जायचं. हे बघा असं, आणि हे वरती पीठ आहे ते वरती उचलायचं. तुम्हाला वाटलं आपलं पीठ जास्त आहे म्हणून तर थोडंसं काढून टाकायचं. जर तुम्ही हे पोळ्या पहिल्यांदाच करणार असाल तर पीठ आणि पुरण दोन्ही समप्रमाणात घ्यायचं. चांगलं पिठामध्ये असं प्रेस करून घ्यायची, म्हणजे पुरण आहे ना ते सर्व साईडला व्यवस्थित असं लागतं ते. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच पोळ्या करत असाल तर ह्या पोळपाटाला ना एक रुमाल बांधायचा, कॉटनचा कपडा म्हणा, नायलनचा ब्लाऊज पीस बांधलात ना तरी पण चालतो. आपली पोळी लाटायला घेतली की तवा आपला गरम करायला घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने लाटायची. जर पोळी सरकवता आली नाही ना तर असं पोळपाट सरकवायचं आणि साईडच्या कडेकडेने पहिले लाटून घ्यायची. पोळी म्हटल्याच्या नंतर ती पातळच पाहिजे. बघू शकता तुम्ही आपल्या पोळीला पुरण कसं सर्व साईडने व्यवस्थित असं लागलेलं आहे ते. तवा आपला असा हात ठेवून बघायचं, वाफ आली की समजायचं की तो तवा आपला तापलेला आहे. आणि पोळी घालायची. पोळपाटाला जी खालची बाजू असते ना ती वरती करायची आणि वरची बाजू असते ती खाली टाकायची. आणि गॅस आहे तो बारीकच ठेवायचा. आणि थोडंसं असं आपल्याला साईडने तूप सोडायचं आहे. तुपाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता, पण पोळी म्हटल्याच्या नंतर तूप हे पाहिजेच आणि थोडंसं वरून पण घालायचं. आणि खालची बाजू शेकल्याशिवाय आपल्याला पलटी मारायची नाहीये.
शकता किती मस्त अशी टम्म फुललेली आहे ती. टाकली की गॅस बारीक करायचा आणि मग पोळी चांगली एका साईडने शेकल्यावर तिला पलटी करायचा आणि गॅस मोठा करायचा, म्हणजे पोळी आहे ना ती अशी टम्म फुलते. आणि पोळी म्हटल्याच्या नंतर खरपूसच भाजली पाहिजे. तुमची पोळी फुटली ना तर मग ती फुल अशी फुलत नाही. मग साईडच्या कडा बिडा पोळीच्या चांगल्या व्यवस्थित अशा खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि चाळणीवर टाकायच्या, म्हणजे त्यांना शेदवीत नाहीत, नाहीतर मग एकावर एक टाकल्या ना की ते ओलसर होतात. आपली पोळी चांगली शेकली आहे तिला काढून घ्यायची. आपल्याला वाटलं आपला तवा खराब झाला तर पुसून घ्यायचा आणि थोडंसं तूप घालायचं. आता जास्त तूप घालायची गरज नाही आहे, पहिल्यालाच घालायचं जास्त असं. आणि पोळी घालायची. गॅस आपला बारीकच आहे. साईडने थोडं तूप सोडायचं आणि वरून पण थोडं सोडायचं. हे तव्याचे स्क्रू आहेत ना त्याच्यावर पोळी पडली ना तर त्याला चिपकते आणि ती फाटते, मग त्या फुलत नाहीत. म्हणून मी पोळ्यांना मोठ्या करत नाही, छोट्या छोट्या करते. त्याला पलटी करून घ्यायची आणि गॅस मोठा करायचा. बघू शकता तुम्ही आपली पोळी कशी टम्म अशी फुललेली आहे ती. पोळीची कडानकडा चांगली शेकवायची. जेवढी पोळी तुम्ही चांगली शेकवणार, हे बघा माझी इथे ना पोळी फुटलेली आहे, इथे अशी दाबलीत ना की ती चांगली फुलते अशी. आणि जेवढी तुम्ही पोळी चांगली शेकवाल ना तेवढी तुम्हाला खायला खूप मजा येणार आहे. टेस्टला पण छान लागते खरपूस भाजली की. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या आहेत ना त्या करून घेणार आहोत. आजच्या जर तुम्हाला या पोळ्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
बघू शकता तुम्ही हर एक पोळी आपली आहे ना ती मस्त अशी टम्म अशी फुलत आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व पोळ्या आहेत ना त्या करून झालेल्या आहेत.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.